जिथे जिथे असमर्थ तिथे तिथे आपले स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूनम चव्हाण आपल्या स्वामींच्या फॅमिलीमध्ये यूट्यूब चॅनलवर आपल्या स्वामींच्या फॅमिलीकरांचं खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पोहोचले जातील. शेअर पण करा, कारण आपल्याला घरोघरी स्वामी महाराजांना पोहोचवायचं आहे, स्वामी महाराजांच्या सेवा पोहोचवायच्या आहेत. सह हे मोठे कार्य आहे ते आपल्या सर्वांना मिळून पार पाडायचं आहे. तर आपला आजचा व्हिडिओ आहे गुरुमाऊलींचे तोडगे, त्या तोडगेविषयी संपूर्ण माहिती.
परमपूज्य गुरुमाऊलींनी प्रत्येक हितगुजात सांगितलेले तोडगे आणि ते तोडगे आपल्याला संसार उपयोगीच असतात, कारण प्रत्येकाला संसारात गुण दोष काही ना काहीतरी संकटे येतच असतात. त्या संकटातून मार्ग करण्याचे काम आपले स्वामी समर्थांचे तोडगे निघतात. म्हणजे स्वामी समर्थांच्या सेवेतून ते निघून जातात. आपल्या घराला लागलेले दोष, आपल्या घरावर येणारे संकट स्वामी माऊली दूर करतात. पण आपण सेवाही केलीच पाहिजे आणि सेवेकरी झालोच पाहिजे. तर ते तोडगे कशा स्वरूपाचे आहेत ते तुम्हाला मी सांगते, आपल्या संसार उपयोगीत आहे. तर तुम्ही हे तोडगे करण्याचा प्रयत्न करा आणि श्री स्वामी समर्थाशी माझा व्हिडिओ पाहता पाहता कमेंट करा. माझा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पाहत जा. पूर्ण व्हिडिओमध्ये संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला ह्या याची माहिती कळणार नाही की परमपूज्य गुरुमाऊलींचे कशा प्रकारचे तोडगे कशासाठी असतात आणि त्याचा वापर कशा वेळेस कोणत्या वेळेस केला पाहिजे. हे संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला लक्षात येणार नाही. तर तुम्ही कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहत जावा. तर आपल्या व्हिडिओला चालू करते. तर बघा, स्वामी समर्थांचे उपाय व तोडगे अनुसिद्ध उपाय हे असतात. परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला हितगुजातून सांगितलेले हे तोडगे अत्यंत लाभदायक अतिउच्च कोटी सेवा मार्गातले तोडगे असतात. तर बघा, ह्या उपायाने आपले कितीतरी संसार, कितीतरी कुटुंब आज मार्गी लागलेले आहे. स्वामींची प्रचि प्रचिती घरोघरी आलेले आहे हे तुम्हाला माहीतच असेल. येणारे संकट स्वामी मार्गातून स्वामींनी टाळलेले आहे. तर तुम्ही हे तोडगेच नव्हे तर स्वामी मार्गातील सेवा छोटी मोठी का होईना पण करायला चालू करा. ज्याच्या घरात सतत कटकटी होतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे होतात आणि नंतर त्याचं रूपांतर मोठ्या वादात होते. काहींचे नवरे ऐकत नाही, कटकट करतो, अपशब्द बोलतो, पती पत्नीमध्ये सतत सारखे वाद होतात. अशा स्वरूपातील वाद घरात निगेटिव्हिटीचे वातावरण तयार होतो. याचा परिणाम मुले आपले चिडचिड होतात, हट्टीपणा करतात, कोणाचे ऐकत नाही, मोठ्यांचा अनादर करतात, अभ्यास करत नाही. त्यांच्या डोक्यात एकच असतं, घरातील निगेटिव्हिटी वातावरण, घरातील क्लेश द्वेषाचे वातावरण बघण्याने त्यांच्याही तशा स्वरूपाचा प्रभाव पडतो, त्यांच्याही त्याच स्वरूपाचे संस्कार घडत असतात. तर यातून मार्ग कसा काढायचा, म्हणजे घरात आपल्या सतत भांडणे न झाली पाहिजेत, घरात कोणत्याही प्रकारचे द्वेष कलह न झाले पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी नकारात्मक न होण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. इलेक्ट्रिक वस्तूसारख्या खराब होत असतात, तर हे कोणते गोष्ट आहे सांगा. नकारात्मक ऊर्जेचे चिन्ह असते, तुम्हाला माहीत नसतं. छोट्या छोट्या गोष्टीत पण आपण आध्यात्मिक जाणलं पाहिजे.
जर आपण एखाद्या गोष्टीत निगेटिव्ह विचार केला तर ती गोष्ट आपल्याला निगेटिव्ह दिसणार आणि वातावरण निगेटिव्हच राहणार. जर आपण पॉझिटिव्ह ती गोष्ट घेतली तर ती आपल्याला पॉझिटिव्हिटीच दिसणार आणि घरातले वातावरण पण पॉझिटिव्ह राहणार. जसं आपण हसलो की हसतच राहतो आणि रडलो की रडतच राहतो, जशा प्रकारेच हे आहे. वास्तू आपले एक शास्त्र सांगतं बघा, आपण काही बोलतो तिथं वास्तू तिथं तथास्तु म्हणत असते. त्या प्रकारेच आपले हे मार्ग आहेत आणि आपला हा मार्ग स्वामींचा आहे.
आपल्या सेवा मार्गातील हे सिद्ध तोडगे भरपूर जणांचे कुटुंब, भरपूर जणांचे संस्कार, संसार मार्गी लागलेले आहेत. भरपूर जणांना सेवा मार्गातील प्रचिती आलेली आहे. त्या प्रकारे तुम्हाला पण येईल, फक्त करण्याचा कुठेतरी छोटा मोठा प्रयत्न करा. तर एक उदाहरण बघा, घरात जर सतत भांडे पडत असतील, कसल्या ना कसल्या कारणाने घरातील इलेक्ट्रिक वस्तू सारख्या खराब होत असतील, हे नकारात्मक ऊर्जेचे चिन्ह आहे. यावर एक प्रभावशाली उपाय आपण आज पाहणार आहोत. हा उपाय केल्याने तुम्हाला पहिल्या दिवसापासून सकारात्मक ऊर्जा जाणवू लागेल. घरातील दोष मुक्त होऊन मनशांती मिळेल. यावर एक प्रभावशाली उपाय म्हणजे अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हापेक्षा जास्त करमायला लागेल. घरातील माणसं एकमेकांबद्दल काळजी, आदर करायला लागतील. नवरा बायकोमध्ये एकोपा येईल. चला तर मग या उपाय कोणता आहे? स्वामी समर्थाच्या कृपेने तुम्ही या उपायाला सुरुवात करायला हरकत नाही. अगदी अनुभव घेऊन बघा, सिद्ध उपाय आहे. त्यासाठी आपल्याला दोन अगरबत्ती, पाण्याने भरलेला ग्लास आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो लागेल. किंवा तुमच्या घरात पंचधातूची स्वामी माऊलींची मूर्ती असेल, जिथे सेवेकरी असतो तिथे स्वामी माऊलींचं प्रतीक असतंच आपल्या घरात. तर एका जागेवर आपण बसायला आसन घ्यायचं, शांत शांत ठिकाणी इथे बसायचं, समोर महाराजांची प्रतिमा ठेवायची, दोन अगरबत्ती लावायची आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करायची. आपल्या घरातील समस्यासाठी चिडचिड, भांडणे, आर्थिक अडचणी स्वामी महाराजांच्याकडे मदत मागून प्रार्थना करा. शांतपणे श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र करा. जप करताना ग्लासमधील पाण्याकडे बघत राहा. अगरबत्ती संपेपर्यंत जप करा. अगरबत्ती ही ऑर्गॅनिक वापरा, म्हणजे आपल्या केंद्रा मार्गातील वापरा. केमिकल युक्त अगरबत्ती वापरू नका, आरोग्यासाठी ती हानिकारक असते. जप पूर्ण झाल्यावर ग्लासमधील पाण्यावर एक फुंकर मारा. थोडीशी अगरबत्तीची विभूती त्यात टाका. हे पाणी घरातील सर्वजण पित असले पिण्यास काही हरकत नाही. हे उपाय सलग एकवीस दिवस नियमितपणे न चुकता करा. तुम्ही जर अशा प्रकारे जर एक एकवीस दिवस न चुकता केला तर तुम्हाला बऱ्यापैकी तीन ते चार दिवसातच ह्याची हळूहळू पॉझिटिव्हिटी, हळूहळू घरातील वातावरण शांत स्वरूपाचे दिसलेले दिसायला ला लागेलच. तुम्ही हे तुम्ही जर महाराजांची आरती किंवा स्तोत्रे देखील वाचू शकता. तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने केल्यास तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम दिसणार. तीन दिवसातच घरातील वातावरण प्रसन्न मार्गी होऊ लागते. चिडचिड कमी प्रमाणात आणि मुले थोडी ऐकायला लागतात. एकवीस दिवसात घरातील वातावरण लक्ष लक्षणीय बदल दिसून येतील. भांडणं कमी, घरातील वातावरण पूर्णपणे शांत आणि प्रसन्नच बनेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल आणि आर्थिक परिस्थिती हळूहळू सुधारलेली तुम्हाला दिसून येईल. तुमची स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, श्री स्वामी समर्थ अशी शेअर करा. तर निश्चितच तुम्हाला बघा ह्या स्वरूपाचा तोडगा म्हणजे किती सोपा आहे बघा. मी जुन्या तोडग्याला फक्त पंचवीस मिनिटं लागतात किंवा अर्धा तास लागतो. आपल्या केंद्रातीलच अगरबत्ती घ्या, त्या अगरबत्त्या दोन लावायच्या आणि बसताना आसन घ्यायचं. जर तुमच्या अंगावर पिवळं वस्त्र असेल तर निश्चितच याचा प्रचितीचा लाभ लगेचच भेटून जातो. तर तुम्ही ह्या प्रकारे सांगते मी तुम्हाला, तुमच्या अंगावर पिवळं वस्त्र घाला. पुरुष असो, स्त्री असो, मुलगा असो, मुलगी असो, कुणी हा तोडगा केला तरी चालतो. ह्या तोडग्याचा काय तर तर आपण फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. ना कुठले वाचन करायचे, ना कुठे जायचं, ना कुठले हे करा होम हवन करायचं, ना कुठली पूजा करायची, फक्त आपण आपली सेवा करायची स्वामी समर्थ महाराजांना अनुसरून. अत्यंत साधी, अत्यंत सरळ, अत्यंत सोबी सोपी, अडाणीपासून ते सुशिक्षित लोकांना करण्या करता येणारी सेवा. ह्या सेवे सेवा कोणीही करू शकतो, कोणीही. असं काही नाही आहे करा घरातली स्त्रीनंच केला पाहिजे, अमुकच केलं पाहिजे असं नाही. ह्या सेवेला कोणीही करू शकतो आणि ही सेवा करा, करण्याचा प्रयत्न करा. बघाच घरात तुमच्या खूप निगेटिव्हिटी बाजूला होऊन घरातील वातावरण शांततेचं, प्रसन्नतेचं, आर्थिक लाभाचं होतं. घरात कुठूनही कशाही प्रकारची लक्ष्मी नांदत राहते. घरात बरेच बदल दिसतात. घरात कोण कोणाचे वैरी राहत नाही. घरात शांतिमयीचं वातावरण होतं, पॉझिटिव्ह थिंकिंग राहते. ज्या घरात स्वामी समर्थांचा वास असतो तिथे निश्चितच घरातले द्वेष कलह आपोआपच निघून जातात. तर परमपूज्य सद्गुरू gurumauli तुमच्याकडून ही सेवा करून घेऊ, तुमच्या घरातले वातावरण शांत होईल. स्वामी माऊली चरणी प्रार्थना करते आणि आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. सद्गुरू श्री स्वामी समर्थ सर्वांना.